ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. भरधाव वेगाने आलेल्या कारने मोटरसायकलला धडक दिल्याने झालेल्या अपघातात राजेश विष्णू शेलार हे जखमी झाले. मोटरसायकल चालक करंजाडे खाडी पुलावरून जात असताना वॅगनार कारने भरधाव वेगाने येऊन मोटरसायकलला धडक दिली. या अपघातात राजेश शेलार, राहणार सेक्टर चार, करंजाडे हे जखमी झाले आहेत. या अपघाताप्रकरणी कार चालकाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. वीस जानेवारी रोजी मध्यरात्री एकच्या सुमारास राजेश शेलार हे एफझेड मोटरसायकल क्रमांक एम एच शेहेचाळीस बी जी सदतीस तेराने वाशी ते करंजाडे असा प्रवास करत होते. रात्री पावणे दोनच्या दरम्यान ते करंजाडे खाडी पुलावरून सर्व्हिस रस्त्याने जात असताना उतरणीला चिंचपाडा ब्रिजकडून येणारी वॅगनार कार क्रमांक एम एच शून्य एक ई एम दहा चौऱ्याऐंशीवरील चालकाने भरधाव वेगाने कार चालवली आणि राजेश शेलार यांच्या एफझेड मोटरसायकलला ठोकर मारून अपघात केला. या अपघातात शेलार यांचे दोन्ही हाताच्या कोपऱ्याच्या खाली दोन्ही हात फ्रॅक्चर आणि गुडघ्याला मोठी दुखापत झाली आहे. त्यानंतर कार चालक जखमीला कोणतीही मदत न करता पळून गेला. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात वॅगनार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.